नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S O दोन हजार तेरा दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे भारताची एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती आहे? एक एकशे सोळा पॉईंट एक कोटी, दोन एकशे एकवीस कोटी, तीन एकशे तेवीस पॉईंट सदुसष्ट कोटी, चार एकशे सव्वीस पॉईंट एकतीस कोटी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एकशे एकवीस कोटी. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस दोन हजार एकवीस बावीस दरम्यान एम थ्री एममध्ये समाविष्ट आहेत. अ पोस्ट ऑफिस बचत बँक ठेवी, ब पोस्ट ऑफिसच्या एकूण ठेवी, क बँकेकडील मुदत ठेवी, ड बँकांकडील मागणी ठेवी. पर्यायी उत्तरे: एक अ ब आणि क, दोन क आणि ड, तीन अ ब आणि ड, चार वरीलपैकी सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन क आणि ड. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. रेपो दर म्हणजे ज्या दराने रिकामी जागा. एक व्यापारी बँका लोकांना कर्ज देतात. दोन सरकारची कर्ज घेण्यावर आकारला जातो. तीन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. चार व्यापारी बँका त्यांच्याकडे असणाऱ्या बचती ठेवीवर दर आकारतात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. जुलै एकोणवीस एकोणीसशे एकोणसत्तरला ज्या चौदा व्यापारी बँकांकडील ठेवींचे मूल्य रुपये रिकामी जागा किंवा यापेक्षा जास्त होते त्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. एक रुपये शंभर कोटी, दोन रुपये पंच्याहत्तर कोटी, तीन रुपये पन्नास कोटी, चार रुपये एकशे पंचवीस कोटी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन रुपये पन्नास कोटी. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? एक अपुरी बचत, दोन रोख रकमेची वाढती मागणी, तीन असंघटित क्षेत्राची उपस्थिती, चार वित्तीय गैरव्यवस्था. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक अपुरी बचत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.